नमस्कार मित्रांनो, आज पण मी तुमच्यासाठी खूप सारे असे इम्पॉर्टंट न्यूज घेऊन आलो आहे. व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत नक्की बघा. त्याआधी तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला नोटिफिकेशन बेल आहे तिला पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ मी अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईलच. तर प्लीज चॅनल सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हा मित्रांनो, मी ह्या व्हिडिओमध्ये गाणं पण गाणार आहे. तुम्ही खूप जण मला कमेंट्स करत होते, तू गाणं गा, खूप भारी गातोस म्हणून. मला माहिती आहे मी एवढं काय भारी गात नाही गाणं, पण तुमच्यासाठी मी दोन लाईनी पण गाणार आहे. व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत नक्की बघा. आणि हा मित्रांनो, मोस्ट इम्पॉर्टंट, मी 50,000 सबस्क्रायबर स्पेशल एक काहीतरी अनाउन्समेंट करणार आहे. ती व्हिडिओ तुम्हाला लास्टला किंवा मध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ तुम्ही थोडीफार पण मिस करू नका, व्हिडिओ लास्ट पर्यंत नक्की बघा. तर चला ना मग व्हिडिओला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. चला मग पहिली न्यूज बघूया. पहिली न्यूज आहे बॉब भावाबद्दल. तुम्हाला सांगितलं असेलच मी कालच्या व्हिडिओमध्ये बॉब भावाच्या इंस्टाग्रामवरती 1 मिलियन फॉलोअर कंप्लीट झाले. सो या मित्रांनो, आपल्याकडनं पण बॉब भावाला परत एकदा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका. तरी कालच सेलिब्रेशन केले होळीच्या दिवशी आणि तिकडे shraddha pawar पण गेली होती. आणि तिकडचं काही इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केले, पहिले तुम्ही सगळ्या त्या स्टोरी बघून घ्या. चला मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे विशालबाई बद्दल. विशालबाईने इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केले, new day new song shoot. तर विशालबाईच्या एका नवीन सॉंगची शूटिंग सुरू झाले. असं तुम्हाला सांगितलं असेलच मी कालच्या व्हिडिओमध्ये एक मी लाईव्ह व्हिडिओ अपलोड केले. तुमच्यापैकी लाईव्ह व्हिडिओ कोणी कोणी बघितले मला नक्की काय माहित नाही. अजून पण कोणी बघितलं असेल तर प्लीज जा बघा. ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. ह्याच लाईव्ह व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले त्याचे 5-6 सॉंगची शूटिंग कंप्लीट झाले, ते ह्याच महिन्यात तुम्हाला बघायला भेटेल. परंतु आता नवीन सॉंगच्या शूटिंगसाठी जाणार आहे. त्यांनी तिकडची स्टोरी पोस्ट केली असेल असं मला तर वाटतंय. तर विषय म्हणजे जेवढे पण नवीन सॉन्ग येत आहे त्या सॉंगची तुम्ही कोण कोण वाट बघते मला प्लीज एकदा कमेंट्स करून नक्की सांगा.
यही नहीं, अभी और सुनिए।
मित्रांनो, त्या विशालभाईने इंस्टाग्रामवरती स्टोरी शेअर केली, तेव्हा आपल्या सबस्क्रायबरने मला खूप जणांनी मेसेज केले इंस्टाग्रामवरती, विशालभाईची स्टोरी चेक कर, त्याच्या नवीन एक सॉन्ग येते. एकाने त्या सॉन्गचं नाव पण मला रिव्हील केले सॉन्ग याच्या अगोदरच. त्या सॉन्गचं नाव त्यांनी सांगितले भान हरले. आता नाव खरं आहे का खोटे मला नक्की काय माहीत नाही, त्यांनी मला मेसेज केला, सांगितलं ह्या सॉन्गचं नाव तेच आहे म्हणून. आता आपण जेव्हा सॉन्ग आहे तेव्हा समजेलच, पण या सॉन्गमध्ये कोण कोण आहे त्याने रिव्हील नाही केले, मला जास्त काय अपडेट नाही भेटले. जेव्हा पण काय अपडेट भेटेल तुम्हाला सांगेलच मी आपल्या व्हिडिओमध्ये. दोघा ठिकाणी मला इंस्टाग्रामवरती मेसेज पण केले, त्या सॉन्गमध्ये Bunny असली पाहिजे विशालभाईच्या ऑपोजिटला. आता नक्की मला जास्त काय अपडेट नाही भेटले, जास्त काय मी बोलू शकत नाही. जेव्हा मला काय अपडेट भेटेल ह्या सॉन्गबद्दल तुम्हाला सांगेलच मी आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही या सॉन्गची कोण कोण वाट बघते मला प्लीज एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. चला मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे माझ्या स्वप्नात तू या सॉन्ग बद्दल. हे सॉन्ग पण फुल युट्यूबवरती अपलोड झालंय, त्या सॉन्गची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेलच. त्याबद्दल अंकित राऊतने इंस्टाग्रामवरती काही स्टोरी पोस्ट केलेत.
हॅलो सगळ्यांना हॅपी होळी. होळी स्पेशल मी आणखी एक प्रोजेक्ट केलं आहे ज्याचं नाव आहे माझ्या स्वप्नात तू, जे गायले आदित्य नारायण आणि केतकी माटेगावकर यांनी. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर मी परत एकदा लिंक देते, लिंकवरती क्लिक करून पूर्ण गाणं नक्की बघा. आणि जर तुम्हाला गाणं आवडलं तर तुमच्या स्टेटस आणि स्टोरीमध्ये आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.
तसं मित्रांनो अशोक शिंदे सरांनी पण ह्या सॉन्ग बद्दल काही इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केले आणि त्या सगळ्या स्टोरी अंकित राऊतने पण तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये ऍड केले.
नमस्कार मंडळी, मी अभिनेता अशोक शिंदे. मंडळी, माझे अत्यंत जवळचे मित्र आणि हरहुन्नरी कलाकार यश काळे यांचा नवीनच एक अल्बम यूट्यूबवरती प्रदर्शित झाला आहे. त्याचं नाव आहे माझ्या स्वप्नात तू. अंकिता राऊत आणि यश काळे यांच्यावरती ते गाणं पिक्चराईज झालं आहे आणि त्याचा ऑफिशियल व्हिडिओ यूट्यूबवरती आलेला आहे. माझ्यातर्फे यशला आणि अंकिताला या गाण्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. या गाण्याला प्रचंड यश मिळू दे अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
चला मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे बोंबाटा या सॉन्ग बद्दल. फायनल हे पण सॉन्ग युट्यूबवरती अपलोड झाले. हे सॉन्ग ऍक्च्युली 4 वाजता अपलोड होत होतं दुपारी, पण काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यांनी पुढे ढकलले. आता फायनल ते अपलोड झालंच आहे. तुम्ही सगळ्यांनी सॉन्ग बघितलं असेलच, अजूनपर्यंत कोणी बघितलं नसेल तर प्लीज जा बघा. त्या सॉन्गची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर लेट झाला पण फायनली प्रीमियर लागलेला आहे. तर लिंक इथं आहे, लगेच जाऊन प्रीमियर लाईक करा. लिंक बायोमध्ये पण आहे. आणि आता सगळेजणच आम्ही वाट बघतोय आणि आख्या ब्लॉग घेतोय माझा. जाम टेन्शन होतं, एवढं लेट झालं तर माझं तर फुल लेट झालं तर. पण सृष्टी तर काय जाऊ दे, लगेच जाऊन बघा, प्रीमियर लागला, लगेच जाऊन गाणं बघा आणि लाईक करून ठेवा. काय आले सॉन्ग आउट झालेला आहे गाईज. बोबाटा.
बोबाटा. लवकर जावा, लिंक इथं आहे, माझ्या बायोमध्ये पण लिंक आहे, तर इथं लिंकवर क्लिक करा आणि जाऊन लगेच सॉन्ग बघा आणि शेवट नक्की बघा, एंड नक्की बघा आणि शेवटचा मेसेज कसा वाटतोय
Story by Aditya Satpute, first time.
Story Aditya Satpute, तर नक्की जाऊन बघा आणि कसा वाटला मेसेज हे पण नक्की सांगा. Thank you so much.
चला मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे pratiksha thorat बद्दल. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, ती मेकअपचे क्लासेस घेते. त्यामध्ये पहिल्या बॅचचे जे स्टुडंट्स आहेत तिने पण एक नवीन अकॅडमी सुरू केली. ते ओपनिंगसाठी गेली होती. तिने तिकडचे काही इंस्टाग्रामवरती स्टोरी पोस्ट केले आहेत.
हे गाईज, मी तुमच्या सर्वांची लाडकी pratiksha thorat. तर मी येत आहे 19 मार्च म्हणजेच उद्या सकाळी 10:30 वाजता Royal Touch Beauty Makeup and Hairstyle अकॅडमीच्या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी आणि ही अकॅडमी ओपन करते माझी पहिल्या बॅचचे स्टुडंट पूनम भूमकर.
तिने तिकडचे एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ अपलोड केले. ही व्हिडिओ मला इकडे मी प्ले करून दाखवू शकत नाही, कॉपीराईटचे इश्यू होईल म्हणून. त्यांनी कॅप्शनमध्ये टाकले, proud to say my student, it is just a beginning of my kingdom, big congratulation. चला मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे नीताबद्दल. नीताने पण तिच्या युट्यूब चॅनलवरती होली स्पेशल एक ब्लॉग व्हिडिओ अपलोड केलाय. तिने आणि रोहितने कसा होली सेलिब्रेशन केले ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल.
होली वाला ब्लॉग अपलोड हो चुका है जो मॉर्निंग में हम लोगों ने मजे किए थे, तो ब्लॉग देखना जरूर और कमेंट्स में बताना कि ब्लॉग कैसा लगा और जाइए जल्दी ब्लॉग देखना एंड हैप्पी होली लास्ट.
मित्रांनो, जस्ट मी छोटंसं ट्राय केले गाणं बोलायचं. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, म्हणजे सॉन्ग आवडलं असेल. आवडलं असेल तर मला प्लीज एकदा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा मित्रांनो, आता आपली 50,000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालीच आहे. तर मी एक व्हिडिओ स्पेशल शूट करणार आहे उद्या 50 सबस्क्रायबर स्पेशल, तुम्हाला लवकर बघायला भेटेल. आणि मी विचार करतोय आपण 50 सबस्क्रायबर स्पेशल एक Q&A video पण घेऊन येऊया. तुमच्या मनामध्ये जेवढे पण क्वेश्चन असतील माझ्याबद्दल, माझ्या व्हिडिओबद्दल, सगळे क्वेश्चन मला विचारा. आता इथे विचारू नका, मी एक कम्युनिटी पोस्ट टाकेल 1-2 दिवसामध्ये, तिथे सगळ्यांनी क्वेश्चन विचारा. कुठल्या पण क्वेश्चन विचारा, माझे पर्सनल असून दे, कुठले काय पण असू दे, सगळ्याचे मी आन्सर देईलच. पण जर मी विचार करतोय तुम्ही व्हिडिओ बनवून मला विचारता मला खूपच बरं वाटेल. तुम्ही मला व्हिडिओ बनवा आणि तुमचं नाव सांगा, तुम्ही हाता कुठे सांगा आणि मला एक व्हिडिओ बनवून सेंड करा तुमच्या क्वेश्चन काय असेल ते, मी नक्की त्याचा आन्सर देईलच व्हिडिओच्या माध्यमातून. मग तुम्ही पण मला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पण दिसशा.
किंवा जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे नसेल तर मला तुम्ही कम्युनिटी पोस्ट टाकेल मी, तिथे मला कम्युनिटी पोस्टवरती कमेंट्स करा. ज्या लोकांना व्हिडिओ बनवून मला क्वेश्चन विचारायचे असतील, म्हणजे तुमचं नाव सांगायचं आहे, तुम्ही राहता कुठे सांगायचं आहे आणि तुमचा क्वेश्चन विचारायचं आहे, त्याचे व्हिडिओ बनवून मला सेंड करा. तर तुम्हाला असे क्वेश्चन विचारायचे असतील तर मी इंस्टाग्रामचं, टेलिग्रामचं, स्नॅपचॅटचं, परत माझं ईमेल ID पण मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, तिथे मला नक्की सेंड करा तुमचे क्वेश्चन. आणि ज्या लोकांना व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे त्या लोकांनी पहिले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता कमेंट्स करू नका, मी एक कम्युनिटी पोस्ट टाकेल तिथे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी एक दोन दिवसामध्ये कम्युनिटी पोस्ट अपलोड करेलच, तिथे मला प्लीज तुमचे जेवढे पण क्वेश्चन असतील ते क्वेश्चन मला नक्की विचारा. आणि तुम्ही ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असेल तर एक लाईक तर बनताय मित्रांनो. प्लीज जेवढे पण लोक बघतायत ना, प्लीज लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि मित्रासोबत तुम्ही व्हिडिओ शेअर करा, त्यांना सांगा चॅनल सबस्क्राईब करायला. आणि तुम्ही पण चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला नोटिफिकेशन बेल आहे तिला पण प्रेस करून ठेवा. Thank you, bye.
आसानी से टूट जाऊं वो इंसान थोड़ी हूं। गौर फरमाइएगा, आसानी से टूट जाऊं वो इंसान थोड़ी हूं, सबको पसंद आ जाऊं भगवान थोड़ी हूं। True story.